काय प्रतिक्रिया?
हा, तुम्ही साहेब, तुम्हीच बोला.
भारतीय जनता पार्टी शिवसेना युती हा सर्व महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेला मुद्दा आहे आणि त्याचप्रमाणे गुहागर तालुक्यात शिवसेना भारतीय जनता पार्टी युती ही अत्यंत चांगल्या प्रकारे झाली आणि त्यामुळे एकत्रित प्रयत्न सर्व कार्यकर्त्यांनी केले आणि हा सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या एकत्रित प्रयत्नांचा हा विजय कार्यकर्त्यांचा आहे. कारण अनेक वर्ष हे कार्यकर्ते थांबले होते की आपण एकत्रितरित्या सत्तेत जसे पूर्वी होतो तसे पुन्हा सत्तेत आलं पाहिजे आणि हे कार्यकर्त्यांच्या जिद्द मेहनतीमुळे हे शक्य होऊ शकलं.
तर आता भाजपच्या म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या जागा तरी मोठ्या प्रमाणात आल्या, सभापती पदाचा काय फॉर्म्युला असेल?
जे काही आमचं महायुतीमध्ये जे ठरलेलं आहे, माननीय पालकमंत्री उदयजी सामंत आणि प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी जे ठरवलेलं जिल्ह्यातला फॉर्म्युला आहे तो ते त्यावेळी त्या त्यावेळी सांगतील आणि त्याप्रमाणेच सर्व पंचायत समितीच्या पदांचं वाटप होईल.
तुंगारतळी जिल्हा परिषद गटात जिल्हा परिषदची सीट गेले, मात्र पंचायत समितीच्या दोन आलेत. असा उलटफेर त्या ठिकाणी काय झालं, काय कारण असू शकतं?
तर याच्यातलं क्रॉस वोटिंग झालं, एक वेगळ्या पद्धतीनं मतदारांपर्यंत मतदारही सुशिक्षित व्हायला लागल्यामुळे एक मुद्दा लक्षात येतोय, पण ह्याची सुधारणा पुढच्या काळात काम करताना सर्व कार्यकर्ते नक्की एकत्रित करतील.
म्हणजे आपला एकाचा बालेकिल्ला असलेला अंजनवेल गट म्हणजे आता अजमनी गटात आपल्याला पराभव स्वीकारावा
त्याच्यातला एक हा गट आम्ही युती म्हणून लढवला, सर्व एकत्रित केला, उमेदवारालाही काम करण्याकरता अवधी तिथे कमी मिळाला. त्यातली एक पंचायत समिती आली, एक गेली, म्हणजे थोडासा तिथेही थोडा कार्यकर्त्यांचा जोर कमी पडला.
तिथे स्थानिक उमेदवार दिला असता तर काही फरक पडला असता?
आता जर तरच्या गोष्टी आता झाल्या असत्या तर सर्वच्या सर्वच आमचे कायम निवडून आले असते, काहीच अडचण नव्हती.
ओके.